परमेश्वराद्वारा निर्मित तुळस ही अशी वनस्पती आहे की जी वायुमंडळामध्ये अत्तराप्रमाणे आपला सुगंध पसरवते. या कारणामुळेच तुळशीचे रोप लावणे, तिला स्पर्श करणे, तुळशीला पाणी घालणे यामुळे असंख्य रोगांच्या हल्ल्यापासून मनुष्याचा बचाव होऊ शकतो. तुळस ही निसर्गाकडून माणसाला मिळालेलं एक विशाल सुरक्षा कवच आहे. अशीच तुळस माझ्या अंगणामध्ये लागलेली आहे, जिची उंची जवळपास 7 फुटाच्या वर आता चाललेली आहे. तुळस म्हणजे वनस्पती लहान पण गुण महान. तुळशीचं पान ही सर्दी खोकल्यावर विशेष गुणकारी आहे. तुळशीच्या पानांचा रस मधात घालून किंवा पानांचा काढा करून खोकल्यासाठी देता येतो. अशा या गुणकारी तुळशीचे रोपं जर तुम्हाला हवे असल्यास पुढील नंबरवर त्वरित संपर्क साधा. धन्यवाद.